वीरमाता क्षीरोदवासिनी. स्वातंत्र्याच्या सुखनिमाजी जन्म स्वतंत्रांचे, गुलामगिरीच्या उकिरड्यावरी गुलाम निपजाचे. सिंहगडाचा पोवाडा. मागे श्रद्धानंदमध्ये काकोरीचे क्रांतिकारक या लेखात श्री शचींद्रनाथ सन्याल यांचा उल्लेख केलेला होता आणि त्यांचे छायाचित्रही देण्यात आले होते. त्या प्रखर देशभक्त वीरात्म्यास काकोरीच्या क्रांतिकारकांच्या कटात आजन्म काळ्या पाण्याची भयंकर शिक्षा मिळालेली आहे. त्याच शचींद्रनाथ सन्याल यांच्या वृद्ध मातेचे नाव श्रीमती क्षीरोदवासिनी देवी हे होते. ती वृद्ध वीरमाता तिचे पुत्र देशस्वातंत्र्यासाठी कारागारात जन्मठेपीच्या भयंकर शिक्षेच्या बेड्या ठोकून बंद झालेले असता घरी एकटी त्यांच्या स्मरणाने विव्हळ होई. परंतु त्या स्वदेशसेवेच्या भीषण दिव्यात यश येवो म्हणून सरत्या श्वासानेही आशीर्वाद देत एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये मृत्यू पावली. तिला एकंदर चार मुले होती. वडील मुलगा साधारण वयात येतो न येतो तोच तिचा भ्रतार वारला आणि त्या चिल्यापिल्यांच्या भरणपोषणाचा भार श्रीमती क्षीरोदवासिनी देवी यांजवर पडला. ते कुटुंब मूळचे बंगाली, पण फार दिवसांपासून काशीसच त्यांचा निवास होता. त्यांचे वडील वारल्यामुळे उघडी पडलेली ही चारी मुले आपल्या ममतेच्या पंखाखाली झाकून ही दुःखी आई अशा आशेने कालक्रमण करू लागली की लवकरच माझा वडील मुलगा वयात येईल, संसाराचा भार सांभाळील आणि माझ्या वार्धक्याचे दिवस कौटुंबिक आनंदात घालवून माझ्या कष्टाचे पारणे फेडील. पण तिचा तो वडील मुलगा जसजसा वयात येऊ लागला तसतसा ज्या मातेने त्याला सांभाळले तिच्याहून दुसरीच एक मूर्ती त्याला आकर्षण करू लागली. तो तिला आईची आई, मातेची माता म्हणून संबोधून आपल्या आईला विसरत चालला. आपल्या आईच्या खांद्यावर पडलेला संसाराचा भार सांभाळण्याचे सोडून तो त्या परममातेच्या संसारासच आपला संसार मानून तिच्या दुःखासाठी झुरू लागला, तिच्या मोचनासाठी झुंजू लागला. त्याच्या त्या दुःखी आईच्या घरी तिची नुसती भेट घेण्यासही त्यास सवड मिळेनाशी झाली, कारण रात्रंदिवस तो त्या त्याचे मनास आकर्षण करून हरून नेणाऱ्या दिव्यमूर्तीच्या मंदिरात हे भारतमाते, हे जननी, हे जन्मभूमी असा ध्यास धरीत पडलेला असे. आईला जननी म्हणण्याचे विसरून स्वजातीलाच हे जनक जननी जननी म्हणून आई म्हणू लागला.
एकोणीसशे पाच ते एकोणीसशे अकराच्या क्रांतिकारकांच्या आगखाऊ चळवळीचे ते दिवस होते. त्यांच्या उग्र व्रताच्या उग्रतेसच तरुण अंतःकरणे मोहून जात होती. आई बाप, बायका, मुले, घरदार यांची दृश्ये त्या दिव्य ध्येयाची आणि त्या उग्र साधनांची दैवी दारू जो एकदा पी तो तरुण धुंद होऊन त्याच्या दृष्टीस दिसेनाशी होत. त्याच्या दृष्टीस एकच दृश्य दिसे, भारतमाता, ती जनक जननी जननी दास्याच्या शृंखलात जखडलेली आहे आणि तिच्या तीस कोटी संतानातील जात्या येत्यास हटकावीत आहे. प्रथम पुढे होऊन या माझ्या विमोचनार्थ पेटलेल्या महान अग्निकुंडात उडी घालून बलिदानाच्या नवसांची संख्या पुरी करण्यास कोणी पुढे येतो आहे काय? या मनोवृत्तीने उत्स्फूर्त झालेला तरुण शहाणपणाच्या किंवा मूर्खपणाच्या सर्व उपदेशाच्या टप्प्याबाहेर गेलेला असे. प्रकृती विकृतीसारखी आणि विकृती त्यास प्रकृतीसारखी वाटे. घरचा संसार बुडवून दारचा संसार तो थाटू पाही. जीवन मरण वाटून त्यास मरणात मजा वाटे. काशी यात्रेहून त्यास फाशी यात्रा अधिक पुण्यप्रद वाटे. सर्व जिवंत शहाण्यांचा उपदेश त्यास ऐकू येईनासा होई आणि मेलेल्या आत्म्याचे वाचाहीन वक्तृत्वाचे त्यास अक्षर ऐकू येई. किशोर शचींद्रनाथ सन्याल त्याच वक्तृत्वास भाळला आणि त्याच आगगिळू पंथाचा अनुयायी झाला. काशीला त्याने क्रांतीच्या जीव घेऊ जीव देऊ शपथा घेतल्या. क्रांतिकारकांच्या कटास मिळून तो बॉम्बची विद्या शिकला, शस्त्रे संचवू लागला. महायुद्धाचे धामधुमीत आपले शिर आपले हातात घेऊन सर्व हिंदुस्थानभर बंड करून क्रांतिकारकांच्या भयंकर योजनात तो भाग घेऊ लागला आणि तो सैनिकांच्या शिबिरात घुसून नाना रूपे पालटून पलटणीस फितवू लागला. त्याच्या घरावर पोलीस पहारे बसले. दिल्लीच्या गव्हर्नर जनरलवर बॉम्ब फेकून सत्तेच्या सामर्थ्याच्या हत्तीच्या अंबारीत व्हाईसरायास घायाळ करण्याचे अमानुष कृत्य करणाऱ्या क्रांतिकारकांच्या भीषण साहसाने आणि त्या प्रकरणी अनेक लोक फासावर चढविले असतानाही त्या दृश्याने ज्या सन्यालचे मन चंचल न होता अधिकच रणोन्मत्त होऊन उठले, त्याला लाहोरात फिरोजपूरला कोमागाटा मारूच्या झुंजीत बालासोडच्या लढाईत झालेल्या क्रांतिकारकांच्या आणि इंग्रजांच्या भयंकर चकमकीत क्रांतिकारकांचे शेकडो तरुण रणात लढून मेले असता, फाशीवर लटकाविले जात असता, अंदमानात शेकड्यांनी मोजून कोंबले जात असता भीतीचा लेशही शिवला नाही किंवा त्याचा तो जिवंत शहाण्यांनी निंदलेला मार्ग त्यास टाकाऊ वाटला नाही.
हे त्याच्या स्वभावास साजेसेच झाले. ज्या वेळेस राजनिष्ठेच्या शपथा घेऊन गांधींसारखे शहाणे लोक इंग्रजास महायुद्धात सहाय्य देवून जर्मनांची कत्तल उडवण्यासाठी इंग्रजी सैन्यात हिंदी शिपायांची भरती करीत स्वराज्याच्या सरळ मार्गावर भरधाव चाललेले होते, त्याच वेळेस शेकडो क्रांतिकारक तरुणांसह गुप्तरीतीने हा तरुण सन्याल भरती झालेल्या पलटणीतून बंडाचा उपदेश देत स्वराज्याच्या वक्र आणि रक्ताळलेल्या मार्गाने भरधाव चाललेला होता. ते बंड फसले. लाहोरला मोठमोठे गुप्तकटांचे खटले होऊन इंग्रजांचे राज्य उलथे पाडण्यासाठी आणि भारतीय स्वातंत्र्य संपादन करण्यासाठी शस्त्र धारण करून रणांगणात उतरण्याच्या अपराधास्तव शेकडो फाशी गेले. जहाजे भरून जन्मठेपीवर धाडण्यात आले. त्याच धांदलीत शचींद्रनाथ सन्याललाही काशीच्या कटाच्या खटल्यात जन्मठेपेची शिक्षा झाली. त्याच्या नादाने त्याचे बंधूही या कटात गवसले होते. त्यांनाही बंदीची शिक्षा झाली. सन्यालचे घरदार जप्त करण्यात आले. त्याच्या नातलगांच्या मागे ससेमिरा लागला. त्या उद्ध्वस्त कुटुंबात त्याची ती वृद्ध माता श्रीमती क्षीरोदवासिनी देवी तेवढी उरली. शोकाने विव्हल झाली असेल नाही ती माता? होय, ती विव्हल झालेली होती. वडील मुलगा वयात आल्यावर घरचा संसार तो सांभाळील आणि वृद्धपणी माझ्यावर पडलेल्या वैधव्याच्या घाल्याखाली चुरडून गेलेली हीच माझी बाळे संतती संपत्तीने युक्त होऊन माझी सेवा करून माझे पांग फेडतील ही तिची आशा जळून गेली होती. तिच्या वडील मुलाने वयात येताच त्या आईचे पांग न फेडता, तिची विचारपूस देखील न करता तिकडे काळे पाण्यावर जाऊन तेलाचा घाणा फिरविला आणि इकडे घरादारावर नांगर फिरविला. त्याने त्याच्या इतर भावांनाही त्याला लागलेले देशस्वातंत्र्याचे दिव्य वेड लावून दिले, त्यांचाही नाश केला. इतकेच नव्हे तर त्याच्या संगतीने त्या त्यांच्या आईला देखील त्या सांसर्गिक वेडाने पछाडले आणि तिचे उजाड घरही तिला भरलेले दिसू लागले. अंदमानात तिचा वडील मुलगा जन्मठेपीच्या शिक्षेवर असताना तिची त्याला जी पत्रे जात त्यामध्ये आपल्या चारही मुलांनी स्वदेश स्वातंत्र्यार्थ घेतलेल्या व्रतापायी आपला संसार उद्ध्वस्त केल्याविषयी तिने एका शब्दानेही त्रास व्यक्त केलेला नसे. पण लवकरच तो पुन्हा तिला भेटणार नाही अशा कठीण जन्मठेपेच्या शिक्षेवर गेलेला तिचा पुत्र योगायोगाने तिला भेटला.
जन्मठेपीची वीस वर्षांच्या शिक्षेची पाच वर्षातच सूट मिळून राजक्षमेच्या उलाढालीत सन्याल सुटले आणि अंदमानातून घरी परत आले. त्यांचे तिघे भाऊही कारागारातून आणि राजकोपातून मुक्त झाले. त्या वृद्ध आणि निराश क्षीरोदवासिनी देवीच्या हेची देही हेची डोळा पुन्हा सर्व मुले भेटली. जे संकट जन्मात पार पडणार नव्हते ते पाच वर्षांचे आत पार पडले. तिच्या भ्रताराच्या आकस्मिक निधनानंतर प्राणाहून पलीकडच्या प्रेमाने वाढविलेली आणि क्रांतीच्या वादळात मध्यंतरी नाहीशी झालेली तिची कच्ची बच्ची तिच्या घरट्यात आणि तिच्या पंखाखाली पुन्हा एक सहा गोळा झाली. आनंद झाला. घर भरले. पण कोणाचे घर भरले? क्षीरोदवासिनीचे घर भरले. तथापि तिच्या मुलाला आणि त्याच्या संगतीने आता तिलाही त्या घराला स्वतःचे घर म्हणावेसे वाटतच नव्हते. जीवावर आले होते पण शेपटावर गेले असे समजून आपल्या दैवाने अंदमानाहून परत आलेल्या मुलास नोकरी कर कशी, आता मात्र जपून राहा बरं, मरू देतो देश संकटात, तुम्ही तुरुंगात पडलात तेव्हा एक जण देखील मला भीक घालीत नव्हता, अशा या लोकांसाठी कशाला मरतोस, ते सगळे तू गेलास तेव्हा म्हणत मला काय त्याचे, मग तू तरी कशाला मरतोस अशा कृतज्ञांकरता, इत्यादी शहाणपणाचा उपदेश क्षीरोदवासिनीने आपल्या मुलास दिला असता तर ते अगदी स्तुत्य नसले तरी क्षम्य होते, पण तिने तसा चकार शब्दही काढला नाही. गरुडास जसे मातीत विसावा घेवतच नाही तसे सन्यालला घरी करमेच ना. वादळाशी झुंजणे हीच जशी गरुडाची करमणूक तशीच वीरात्म्यांची. देशवीर सन्याल आणि त्याचे तिघे भाऊ पुन्हा क्रांतीच्या भयंकर निशेत चूर झाले. त्या जनक जननी जननी भारतमातेची हाक त्यांच्या हृदयात सारखी प्रतिध्वनित होऊ लागली. ते त्यांच्यासारख्याच जाज्वल्य आणि अघोरी क्रांतिकारकांसह शस्त्रास्त्रे जमवीत राजकीय स्वातंत्र्यार्थ इंग्रजांशी जीव घेऊ देऊ चकमकी लढत, सरकारी निधी बळकावीत, आगगाड्या लुटीत संयुक्त प्रांतभर पुन्हा धिंगाणा घालू लागले. त्यांचे तेच प्रकरण पुढे काकोरीचा खटला म्हणून प्रसिद्ध झाले. त्या खटल्यात सन्यालला पुन्हा जन्मठेप झाली. त्याच्या भावांनाही पुन्हा शिक्षा झाल्या. वर्ष दीड वर्ष पोलिसांनी तिच्या मुलास तिच्या घरून पुन्हा धरून नेल्यापासून तो मुलांना काकोरीच्या खटल्यात जन्मठेपीच्या दुसऱ्या शिक्षा लागेतो त्या क्षीरोदवासिनी देवीने खाणे पिणे राहणे निजणे इत्यादी शारीरिक आवश्यकतेच्या गोष्टीतही अत्यंत त्रास सोसला, छळ सोसले, दुःख सोसले.
पण एका शब्दानेही मरो तो देश, जळो ते स्वातंत्र्य असे म्हटले नाही. ती माता होती. तिची चारी मुले दहा बारा वर्षे सारखी पोलीस अटकेत जाऊन सुटत आणि पुन्हा पडत होती. अर्थात मुलांच्या ताटातुटीने ती विव्हल होई, पण एका शब्दानेही त्यांना स्वातंत्र्य युद्धापासून परावृत्त करीना. उलट त्यांना विजय मिळो म्हणून ती त्यांना आशीर्वाद देई, कारण ती नुसती माताच नसून वीरमाता होती. स्वदेश स्वातंत्र्यार्थ आपली मुले तिने देवाला आणि देशाला मनोभावाने अर्पणच केली होती. शचींद्रनाथ सन्यालला दुसरी जन्मठेप होऊन ते पुन्हा कारागारात पडल्यानंतर आणि तिची इतर मुलेही दुरावल्यानंतर क्षीरोदवासिनी झुरणीस लागली आणि मुलांवाचून तळमळत आईची जी अवस्था होते ती तिची झाली. झुरत झुरत देवी क्षीरोदवासिनी एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये वारली. तिचा तो वडील मुलगा तिला मरताना मांडी देण्यास देखील येऊ शकला नाही. मुलांसाठी झुरत आई मेली, पण मरताना देखील आपल्या या देवप्रिय मातृभूमीचे स्वातंत्र्यार्थ झुंजणारे वीरपुत्र आपल्या कुशीत उत्पन्न झाले म्हणून ती वीरमाता स्वतःस धन्य मानित मेली. प्रिय मातृभूमीच्या स्वातंत्र्ययज्ञात आपण स्वतःच नव्हे तर आपला वंशचा वंश पुनः पुन्हा स्वातंत्र्यलक्ष्मीच्या स्थंडिलावर बळी देणारे जे काही धन्य देशवीर या हिंदुस्थानात आणि या हिंदूत निघाले त्यात शचींद्रनाथ सन्याल यांचे कुटुंबही गणले गेले पाहिजे. त्या वीर कुटुंबातली ती वीरप्रसू क्षीरोदवासिनी तिचे नाव. कुमारिकांनो आणि गृहिणींनो, गर्भवतींनो आणि मातांनो, तुम्ही प्रत्यही प्रातःकाळी स्मरण करा. त्या तशा पंचकन्यांच्या स्मरणाइतकेच ह्या अशा वीरकन्यांचे स्मरणही तुम्हास आणि तुमच्या देशास कल्याणकारक झाल्याविना राहणार नाही. श्रद्धानंद, तीन मे एकोणीसशे अठ्ठावीस.